ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
आता ते तीन भाऊ आहेत, पण दोघे भाऊ.
आगामी लोकसभा निवडणूक आणि येणाऱ्या सणानिमित्ताने कुठेही कायदा सुव्यवस्था खराब होऊ नये, पोलीस परिस्थिती हाताळण्यासाठी सक्षम आहेत आणि नागरिकांमध्ये विश्वास संपादन व्हावा यासाठी स्थानिक पोलिसांच्या बरोबरीने अंबरनाथ, बदलापूर आणि उल्हासनगर शहरात केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दलाची तुकडी दाखल झाली आहे. आज परिमंडळ 4 क्षेत्रात मुख्य रस्त्यावर CISF चे जवान आणि स्थानिक पोलिसांनी रूट मार्च काढण्यात आला होता. पोलीस उपायुक्त सुधाकर पाठारे यांच्या पुढाकाराने ही संपूर्ण परिस्थिती हाताळली जाते. याचबरोबर स्थानिक वरिष्ठ पोलीस निरीक्षक, पोलीस उपनिरीक्षक आणि पोलीस कर्मचारी या रूट मार्चमध्ये सहभागी झाले होते. आकाश साने, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.